नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. ह्यो असा माझो साडू अकडे बघ, आणि ह्यो असा साडवाचो झील. साडवाचो झील यंदा दहावी इयत्तेत पास झालेलो असा आणि तो पण एक नंबरान पंच्याऐंशी पॉईंट साठ टक्के त्रिमूर्ती माध्यमिक विद्यालय शिरवंडे मालवण तालुक्याचे असा. तर साडवाच्या जिल्ह्याचो एक नंबर इलेलो असा शाळेत. तर क्षत्रिय घाडीगावकर सेवा समाज मुंबई सिंधुदुर्ग विभाग यांच्या वतीने आमच्या घाडीगावकर समाजातील इयत्ता दहावी पंच्याहत्तर टक्के पास झालेल्या विद्यार्थ्यांचो आणि बारावी इयत्तेतील साठ टक्केच्या पुढे विद्यार्थ्यांचो, म्हणजे साठ टक्केच्या पुढे जे विद्यार्थी पास झाले असत त्या विद्यार्थ्यांचो आणि विद्यार्थ्यांचो आणि पालकांचो पण, आकडे बघ, पालकांचो पण सत्कार करतो असा. त्यासाठी समाज बांधव आज एकत्र येलो. तर खास आजचो व्हिडिओ साडवाच्या जिल्हासाठी करूचो माका, त्याच्यामुळे आम्ही उलटो सुलटो फिरत इलय, दुसऱ्याकडे कार्यक्रमाक गेलेलो आहे. का स्पेशल आज साडवाच्या जिल्हासाठी मी इलय आणि समाजासाठी पण इलेलो असय. प्रत्येक समाजान की नाही आपल्या ह्या विद्यार्थ्यांचो सन्मान करणं ह्यो गरजेचो असा. एक त्यांका एक उत्साह मिळावा शिक्षणात, यासाठी ह्यो क्षत्रिय घाडीगावकर सेवा समाज मुंबई सिंधुदुर्ग विभाग यांच्या वतीने आज ह्यो सत्कार सोहळो आयोजित केलेलो असा. बरेचसे समाज बांधव आमचे इलेले असत आणि काही जण मुंबई मुंबईसून पण ह्या कार्यक्रमासाठी खास इलेले असत. तर काही शैक्षणिक साहित्य किंवा एक गुणगौरव म्हणून एक प्रमाणपत्र द्यायचा असा. आणि हे आमचे असत चापेड गावचे पाहुणे, दहावी पास झालो, हे चापेडचे पाहुणे असत. बरेचसे पाहुणे आमचे ह्या कार्यक्रमात गेलेले असत. तर चला बघूया आपण कार्यक्रम कसा होता तो आणि कोणाकोणा किती किती टक्के मिळाले असत ते. तर समाजातील ह्या विद्यार्थ्यांचो एक सन्मान सोहळो, गुणगौरव सोहळो आज कणकवली शहरात आयोजित केलेलो असा. एक विद्यार्थ्यांचा मनोबल वाढावा यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि साडवासाठी एक लाईक करा, कारण साडू माझा शेतकरी असा, कारण बंटो आमचो शेतकऱ्याचो झील असा. बरेचसे समाज बांधवातील आमचे सगळे समाज बांधव असणारे सगळे शेतकरीच असत. तर बघूया आजचो कार्यक्रम कसो होता तो. चला.
आज या ठिकाणी क्षत्रिय मराठा घाडीगावकर सेवा समाज मुंबई विभाग सिंधुदुर्गाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम घेत असतो. व्यासपीठावर सर्वांचं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे आपण एवढ्या दुरून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे एकदा मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मान्यवरांना विनंती करतोय की दीपप्रज्वलन करून घेण्यात यावं.
गावकर यांचं शाल श्रीफळ देऊन सहर्ष स्वागत करत आहोत. मी कृष्णा शिवा घाडीगावकर दारिस्ते व्यक्ती आहे की जिने पहिल्या टप्प्यामध्येच समाजाला एक लाख आठ हजार एवढी अमूल्य शैक्षणिक देणगी दिली आणि या देणगीतून हा जो कार्यक्रम आपण करत आहोत हा कार्यक्रम करण्यामागचं त्यांचं योगदान खरं आहे, कारण त्यांच्या योगदानातूनच हा एक कार्यक्रमाची मुहूर्तमेढ आणि सुरुवात त्यांनी हा जो विषय आहे तो आपली पत्नी कैलासवासी सौ सुचिता कृष्णा घाडीगावकर हिच्या स्मरणार्थ मंडळासाठी एक लाख आठ हजार शैक्षणिक देणगी दिलेली आहे आणि याच्यातून हा कार्यक्रम आपण संपन्न करतो. गेली त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे तेवढे थोडे आहेत. मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो. आणि एस व्ही घाडी यांचं स्वागत करण्यात येत आहे. संभाजी घाडीगावकर यांचं स्वागत करण्यात येत आहे. विजय घाडी यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. विभागाचे उपाध्यक्ष यांचंही स्वागत. मुंबईचे उपाध्यक्ष लक्ष्मण घाडीगावकर वागदे भूमिपुत्र यांचं या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन स्वागत करतो. मारुतुर्बा घाडीगावकर यांचं स्वागत. संपूर्ण दस्तऐवज जुन्या काळातले जपून ठेवणारे नेरोडकर यांचं या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन स्वागत. आडेलकर गुरुजी यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करत आहोत. त्यानंतर आम्ही सदानंद घाडीगावकर हरकोळ यांचं या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन आम्ही स्वागत करतो आहोत. भिसाजी घाडीगावकर यांचंही गुलाबपुष्प देऊन, जिल्हा सेल अध्यक्ष प्रीतम घाडीगावकर यांचंही गुलाबपुष्प देऊन स्वागत करतोय. जे गावकर डॉक्टर परिचित असतील आपल्याला, त्यांच्या मिसेस त्या ठिकाणी आज आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय. तर पालकांमधून एक उपस्थित राहायचं आहे होणार आहे, त्यांचं स्वागत मधूनही यांचं विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी एक जण यायचं आहे. नंतर विद्यार्थिनी प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी त्यांचं स्वागत. तर चंदन घाडी यांचं स्वागत उपाध्यक्ष विजय घाडी करत आहेत. कृष्णा गावकर यांचं स्वागत त्यांच्या हस्ते.
नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या क्षत्रिय घाडीगावकर सेवा समाज मुंबईच्या वतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, यांना मी प्रणाम करतो. त्यानंतर ते उपस्थित असलेले सर्व मुलांचे पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, आज या ठिकाणी आपल्याला एक अभिमान वाटला पाहिजे की आपल्या या समाजामार्फत या गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे.
आता त्या ठिकाणी उपस्थित आमचे संपर्क प्रमुख विजयजी गावकर पत्रकार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. अध्यक्षांना विनंती करतोय की त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं यथोचित स्वागत करावं, सन्मान. Mahadev Ghadigaonkar गोटणे यांनी त्यांना विनंती करतोय की या ठिकाणी त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. यूट्यूब चॅनलचे माध्यमातून बऱ्याच अंशी ते काही गोष्टी प्रसारित करत असतात आणि कार्यक्रमाला अगदी आवर्जून उपस्थित असतात.
हे गोठण्याचे Mahadev Ghadigaonkar यांचं यूट्यूब चॅनल आहे आणि चांगला प्रतिसाद आहे. कुठेही गेला ना, दर दिवसाला एक व्हिडिओ टाकतो. हे घाडीगावकर यूट्यूबर आहे.
ज्या अपेक्षेने, ज्या ईर्ष्येने इथं तुम्ही उपस्थित आहात, अतोनात श्रम घेतलेले आहेत आणि म्हणून ही तुमची टक्केवारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आमच्या काळात तर एवढी टक्केवारी दिसत नव्हती आम्हाला, परंतु तुम्ही ब्याण्णव पंच्याण्णव नव्हे शंभर टक्केपर्यंत मजल मारलेली आहे आणि हे तुमचं यशाचं शिखर खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही तुमचा सन्मान करत आहोत. मी या ठिकाणी अस्मिता अजय घाडीगावकर, रुजुत रवींद्र गावकर ब्याण्णव टक्के आहेत, प्रचिती प्रमोद घाडीगावकर शहाऐंशी पॉईंट वीस आहेत, श्रेया समीर घाडी अठ्ठ्याहत्तर पॉईंट वीस आहेत, मनाली महादेव घाडीगावकर पंच्याहत्तर पॉईंट साठ आहेत. त्यांना विनंती करतोय की या ठिकाणी व्यासपीठाजवळ यायचं आहे. गुलाब पुष्प प्रशस्तीपत्रक अशा प्रकारे याचं स्वरूप असणार आहे. त्यानंतर रुजुत रवींद्र गावकर ब्याण्णव पॉईंट साठ टक्के आहेत. खरोखरच वाखाणण्याजोगं त्याचं यश आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्यात. प्रचिती प्रमोद घाडीगावकर शहाऐंशी पॉईंट वीस टक्के.
ही प्रचिती आमच्या प्रीतमची मुलगी आहे, आमचे कार्यकारी सदस्य प्रीतम.
त्याचबरोबर मल्लखांब मध्ये ती यशस्वी झालेली आहे, दोन नंबरने पास आहे ती.
ये ना प्रतिमा.
श्रेया समीर घाडी अठ्ठ्याहत्तर पॉईंट वीस, मनाली महादेव घाडीगावकर, रसिका नंदन गावकर नव्वद पॉईंट ऐंशी टक्के गुण आहेत, अतिशय सुंदर मार्क्स मिळवलेले आहेत. तिचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. तन्वी बुधाजी घाडीगावकर, आर्यन उमेश घाडीगावकर, आर्यन राजेंद्र घाडीगावकर, प्रज्ञा राजेंद्र घाडी. यानंतर पुढील साईनाथ संदीप गावकर, स्वानंदी दत्तात्रय घाडी, प्रियांका बाबाजी घाडीगावकर, पायल सचिन गावकर गावकर ब्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के आहेत. पुन्हा एकदा टाळ्या वाजवा जरा. विशाल विलास घाडीगावकर पंचवीस गुण आहेत, अतिशय उत्तम मार्क्स आहेत. साहिल रामचंद्र घाडीगावकर, सोहम घाडीगावकर, मयूर वासुदेव मयूर वासुदेव घाडीगावकर पंच्याऐंशी टक्के.
हॅलो, मुलांचे पालक पण आले.
सदाशिव संतोष घाडीगावकर याला सन्मानित करावं. सोनम संदीप घाडीगावकर पंच्याऐंशी टक्के गुण आहेत. कृष्ण कृष्ण पिंगाक्ष गुणाजी घाडीगावकर, खरोखरच टाळ्या वाजवल्या पाहिजे यांच्यासाठी. यानंतर भाग्यश्री भाऊ घाडीगावकर, संचिता सुभाष घाडी, प्राची प्रदीप घाडीगावकर यांनी तयार राहायचं आहे.
भाग्यश्री बाहुबली आता जी येते ती आमच्या किंजवड्या गावच्या आमच्या शेजारचीच मुलगी आहे. आई वडील अत्यंत गरीब आहे. अशा परिस्थितीत तिने पंच्याऐंशी टक्के मार्क मिळवलेले आहे. तिची पुढे शिक्षण घेण्याची इच्छा आहे आहे आम्ही शेजारी म्हणून तिला सर्वतोपरी मदत करणार आहोत.
संचिता सुभाष घाडीगावकर, ओंकार गणू पवार अठ्ठ्याऐंशी टक्के आहेत. ओंकार गणू पवार आणि प्रज्वल विठोबा पवार याचा त्याचे सन्मान करावा. दुर्वांग कृष्णा घाडी, तेजस संतोष आचरेकर ब्याऐंशी पॉईंट वीस टक्के आहेत. शुभम दुर्वांगी दयानंद घाडीगावकर नाटळची विद्यार्थिनी आहे, नाटळ हायस्कूलमध्ये प्रथम आलेली आहे. गौरी संदीप पेंडुरकर त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण आहेत. टाळ्या वाजवा. अंतरा संतोष घाडीगावकर अठ्ठ्याहत्तर पॉईंट वीस. नेहारिका चंदन घाडी एक्क्याण्णव टक्के आहेत. प्रीतम घाडीगावकर यांना विनंती करतोय, नेहारिका चंदन घाडी हिला सन्मानित करावं. या ठिकाणी तिचे आई वडील इथं आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत. मैथिली समेत घाडी एकोणऐंशी पॉईंट चाळीस टक्के आहेत.
हर्ष प्रवीण घाडीगावकर, त्यांचे आई वडील इथं आलेले आहेत, खरोखरच त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. आणि मी अध्यक्षांना विनंती करतोय की त्यांचंही गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. प्रथम महेश घाडीगावकर अठ्ठ्याहत्तर टक्के गुण आहेत. नंतर दहावी गुणगौरव झालेला आहे. कदाचित बारावी उत्तीर्ण माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा जी आहे दोन हजार चोवीस, यांना वाटत असेल की आम्हाला वगळलं की काय, आम्हाला इथं बोलवून, तर तसं नाही आहे. त्या ठिकाणी आता आपण त्यांच्यासाठी गुणगौरव त्यांचा कार्यक्रम घेतो आहोत. तन्वी तुकाराम घाडीला त्रेसष्ट पॉईंट सतरा टक्के आहेत. सानिका सुनील घाडीला त्र्याहत्तर टक्के आहेत. अतिशय सुंदर मार्क्स आहेत. सानिका सुनील घाडी त्र्याहत्तर टक्के आहेत, तिचाही यथोचित सन्मान होतोय. किरण विजय पुरव ऐंशी पॉईंट पन्नास टक्के आहेत. अतिशय सुंदर मार्क्स मिळवलेले आहेत. मी जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर अमिषा विनोद घाडीगावकर, यश महेश घाडी, पल्लवी प्रमोद घाडीगावकर, मानसी संदीप घाडीगावकर, सानिका शरद घाडीगावकर, गावकर यांना विनंती आहे. अंकुश राजेंद्र घाडीगावकर, प्राची संभाजी घाडीगावकर. यानंतर दयानंद घाडीगावकर यांना विनंती करतोय त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित करण्यासाठी. अमृता अजित घाडीगावकर, साक्षी सत्यवान गावकर, साक्षी सत्यवान गावकर, सुभाष गावकर यांना विनंती करतोय. त्यानंतर जगन्नाथ गावकर यांनी तयार राहायचं आहे. मानसी सूर्यकांत घाडीगावकर, ऋतिका रवींद्र पेंडुरकर घाडीगावकर यांना विनंती करतोय. चैताली प्रकाश घाडी, निवेदिता प्रदीप सोनवडेकर, निवेदिता प्रदीप सोनवडेकर उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर प्राची दीपक घाडी एकाहत्तर टक्के गुण आहेत. निवेदिता प्रदीप सोनवडेकर बासष्ट पॉईंट तेहतीस टक्के गुण आहेत. प्राची दीपक घाडी कळसुली तिचा सुद्धा यथोचित सन्मान, एकाहत्तर टक्के गुण आहेत. संस्कार शंकर गावकर, मी प्रदीपना विनंती करतोय, घाडीगावकर सेवा समाजाचे सचिव, उत्तम प्रकारे कार्यक्रमाचे सर्वे सर्वा पडद्यामागचे कलाकार ज्याला आपण म्हणतो, सूत्रसंचालन हलवायचं जे काम आहे ते या ठिकाणी प्रदीप घाडी करत असतात. गिरीश मनोहर घाडीगावकर नवोदय विद्यालयासाठी निवड झालेली आहे. खरोखर त्याच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. नवोदय निवड होणं अतिशय दुर्मिळ गोष्ट म्हणायला पाहिजे. बरेचसे विद्यार्थी त्याच्याकडे जात नाही. खरोखर चांगली गोष्ट आहे नवोदय विद्यालय. अगदी मल्लखांब प्रतियोगितामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या प्रचिती प्रमोद
आता हे बक्षीस वितरण सिंधुदुर्ग कार्यकारिणीचे खजिनदार सन्माननीय बुधाजी घाडीगावकर, मुळगाव सोनवडे, प्राथमिक शिक्षक यांच्या हस्ते हे बक्षीस देण्यात येईल. हे प्रचिती प्रमोद घाडीगावकर यांनी स्वीकारावे अशी मी तिला विनंती करतो. प्रचिती प्रमोद घाडीगावकर हिने आपल्या समाजाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. मल्लखाना मल्लखांबामध्ये तिने उज्ज्वल असं यश मिळालं आहे. तिला तिच्या पुढील वाटचालीला आम्हा सर्व समाज बांधवांतर्फे तिला शुभेच्छा. धन्यवाद.
ज्योत्स्ना संतोष घाडीगावकर इयत्ता बारावी पुढे यायचं आहे. तर श्रावणी विजय घाडीगावकर तयार व्हायचं आहे. त्यानंतर तनिष्का श्रीकृष्ण आडेलकर बुद्धिबळ प्रथम क्रमांक, जिल्हास्तरीय जी स्पर्धा झाली या स्पर्धेमध्ये तिनं प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. म्हणजे त्यांची नात इथं नाहीये, परंतु या ठिकाणी आजोबांच्या कडे हे सुपूर्द करत आहोत.
नमस्कार. क्षत्रिय मराठा घाडीगावकर सेवा समाज शाखा सिंधुदुर्ग यांच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा अर्थातच गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर छोटे व्हॉलेंटियर्स जान्हवी प्रदीप घाडी आणि अवनी घाडी या ठिकाणी खूप असं उत्स्फूर्त असं त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. असे स्वयंसेवक समाजात मिळावे आणि समाजाला पुढे त्यांनी न्यावं. म्हणजे छोटं नेतृत्व असलं तरी उद्या आपल्याला ते आशादायी आहे, आशेचं किरण आहे आणि त्यांनाही मी पुढच्या कामाला शुभेच्छा देतो आणि तुमचे आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी सर्व गुणवंत विद्यार्थी इयत्ता दहावी आणि बारावी तसेच विविध परीक्षांमध्ये आपली कामगिरी बजावली आणि आपल्या समाजाचं नाव नावलौकिक केलं, त्यांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. ज्ञात अज्ञात मंडळी जे आहेत त्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे लाख लाख आभार मानतो आणि सर्वांनी अल्पोपहार ठेवलेला आहे त्याचा आस्वाद घ्यावा आणि नंतरच आपलं प्रस्थान करावं अशी विनंती करतो. आणि हा अध्यक्षांच्या वतीने छोटेखानी कार्यक्रम संपला असं.